भाजपाचा निष्ठावंत कार्यकर्ता श्रीनिवास पुरुड यांचा प्रभाग क्रमांक 19 आकाशवाणी केंद्र गवळी वस्ती येथे सत्कार करण्यात आला. भाजपा कार्यकर्ता श्रीनिवास हणमंत पुरूड यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी सभागृह नेते श्री श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेविका सौ वरलक्ष्मी श्रीनिवास पुरूड, अनिल कंदलगी, दत्तू पोचा, श्रीनिवास जोगी, आनंद बिरू, अशोक भोईनाथ, विस्तारक प्रकाश मंता, नागेश सरगम, सोशल मीडिया प्रमुख संकेत विभुते, रविकुमार विभुते, विजयकुमार पारे, गोपी कोंगारी, श्रीनिवास बिर्रू, विनायक इंदापुरे, अंबादास लोकुर्ती, विठ्ठल दावत, बालाजी कोंडी, राजू वने, नरेश दावत, अंबादास कोडंगल, दत्तात्रय काळूर, व्यंकटेश पामू, गणेश पुरुड, वासुदेव गोटीमुकुल, श्रीकृष्ण मोने, जगदीप भीमरती, महेंद्र कांबळे, नामदेव गोटीमुकुल, सौ लक्ष्मी बिरादार, कांचनाताई नष्टे यांच्यासह प्रभागातील नागरिकांनी सत्कार करण्यात आला. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.